Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंच्या माध्यमातून भोसरे इथं रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन, युवा नेते अंकुश गोरे यांच्यासह ग्रामस्थांची मोठी उपस्थिती. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या फंडातून मंजूर असलेल्या सुमारे 40 लाख रुपये निधीच्या दोन रस्त्याचं भूमिपूजन युवा नेते अंकुश भाऊ गोरे यांच्या हस्ते संपन्न झाले. भोसरे, तालुका खटाव इथं दलित वस्ती लोणीकडे जाणारा रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित वस्ती सुधार योजनेतून मंजूर असलेले अंदाजित रक्कम 10 लाख रुपये निधीचं काम, तसेच भोसरे ते जायगाव रस्ता खडीकरण व डांबरीकरण करणे हे सुमारे 30 लाख रुपये निधीचं काम, अशा दोन्हीही रस्त्यांच्या कामाचं भूमिपूजन युवा नेते अंकुशभाऊ गोरेंच्या हस्ते करण्यात आले. विकास सोसायटीचे माजी चेअरमन युवा नेते संतोष जाधव यांचा पाठपुरावा तसेच ग्रामस्थांची योग्य साथ मिळाल्यानं मंत्री जयाभाऊंनी हा रस्ता कामासाठी निधी दिला आहे. दरम्यान या कार्यक्रमवेळी ग्रामपंचायत सरपंच नीता मदने, उपसरपंच अभिजित जाधव, हनुमान देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष भाऊशेठ जाधव, उपाध्यक्ष आबासाहेब जाधव, पैलवान शिवाजी जाधव, विनायक जाधव, भीमराव जाधव, महादेव जाधव, कोरेसाहेब, धनाजी कीर्तिकार, संतोष भोसले, मनोज पाटील, भीमराव मदने, ओमकार पैलवान, निलेश फडतरे, मंगेश इंगळे, संदीप गुरव, अजित माळी, रोहित खरमुडे, दादा मिळवणे, संतोष भोसले, उपसरपंच औंध अरुण शिंदे सातेवाडी, अश्विनी माने, ग्रामसेवक घाडगे मॅडम, राणी जाधव, सुषमा कीर्तिकर, स्वाती कीर्तिकर, शैला गुरव, मारुती जाधव, सोमनाथ काळे आदींची उपस्थिती होती. सूत्रसंचालन अक्षय वायदंडे यांनी केले. देवस्थान अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच धनाजी कीर्तिकर, अक्षय वायदंडे आदींच्या वतीनं अंकुशभाऊ गोरेंचा सत्कार करण्यात आला. भोसरे ते लोणी रस्ता खडीकरण डांबरीकरण करणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित वस्ती सुधार योजनेतून 10 लाख रुपये निधीचं मंजूर काम कॉन्ट्रॅक्टर प्रतीक इंगळे वावरहिरे यांच्याकडे, तर भोसरे ते जायगाव रस्ता खडीकरण डांबरीकरणाचं काम कॉन्ट्रॅक्टर भैरवनाथ कन्स्ट्रक्शन्स राहुल लोहार वडूज यांच्याकडे देण्यात आलं आहे. यावेळी भोसरेसह लोणी, औंध, वरुड, जायगाव तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडेसह लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
महाराष्ट्राचे ग्रामपंचायत राज्यमंत्री माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी रस्त्याचा कामाचा शुभारंभ होतो आणि या कामाच्या शुभारंभ प्रसंगी आपल्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले माननीय मंत्री जयकुमार भाऊ गोरे यांचे बंधू, मोठे बंधू, जे सामाजिक कामात अग्रेसर असतात असे अंकुश भाऊ गोरे यांचं प्रथम मी स्वागत करतो. आज त्यांच्या हस्ते या ठिकाणी श्रीफळ वाढवून या भूमिपूजनाचा, या रस्त्याच्या कामाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. यासाठी उपस्थित आपल्या सर्व देवस्थान ट्रस्टचे सदस्य, पदाधिकारी, अध्यक्ष, विकास सेवा सोसायटी भोसरेचे सर्व पदाधिकारी, भोसरे ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी आणि भोसरे गावचे सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो.
ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार भाऊ गोरे यांचे बंधू अंकुशराव गोरे आपल्या इथं रस्त्याच्या उद्घाटनासाठी आलेले आहेत. या प्रसंगी सर्वात अगोदर भाऊंचं आमच्या सर्व समाजाच्या वतीनं आणि या ग्रामस्थ भोसरे यांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आनंद होतोय आज की आमच्या हयातीत, आज माझं वय 47-48 आहे, हा रस्ता झाला नाही आणि हा रस्ता बनवण्याचं काम सन्माननीय जयकुमार गोरे मंत्री महोदय यांच्यामार्फत आमच्या संतोष जाधव चेअरमन यांनी पाठपुरावा करून आणलं या ठिकाणी आणि हे काम लवकरात लवकर तडीस नेऊन ह्या लोकांना चांगल्या रस्त्याची व्यवस्था करून मिळेल ह्यात काही दुमत नाही. मी खरोखर मनापासून इतका आनंदी आहे की आम्हाला वाटलं होतं की आमच्या नंतर हा रस्ता तयार होतो, पण आज आमच्या डोळ्या देखत हा रस्ता तयार होतोय. त्याचं सर्व श्रेय जयकुमार भाऊ गोरे आणि आज उद्घाटन केलेले अंकुश भाऊ गोरे यांना जाते.
एक चांगला रस्ता या गावामध्ये तयार होऊन हा दोन गावांना जोडणारा रस्ता नाही तर हा दोन गावातल्या लोकांच्या मनाला जोडणारा रस्ता तयार व्हावा ही या निमित्तानं मी अपेक्षा करतो आणि इथं आलेल्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि आभार मानतो.
आज आपल्या भोसरे गावामध्ये आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरे भाऊ यांचे बंधू आदरणीय अंकुश गोरे सर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. बरेच दिवस आता धनाजी यांनी सांगितलं की फार दिवसापासून जी इंतजार करावा लागलेला होता किंवा वाट पाहावी लागलेली होती, ते स्वप्न आज या ठिकाणी सरांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी मी त्यांचं गावाच्या वतीनं सर या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. तसंच या ठिकाणी उपस्थित राहून या रस्त्याच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं त्याबद्दल त्यांचं मी आभार व्यक्त करतो.
औंध पंचक्रोशीतील मला वाटतं एक 8-10 गावातले लोक जमलेत, आपले प्रमुख कार्यकर्ते मंडळी आहेत. <clears throat> Santosh chairman Bhosare यांनी प्रयत्न करून जयाभाऊंच्या माध्यमातून हा रस्ता मंजूर करून आणला आणि मला एक 8-10 दिवसापूर्वी चेअरमनचा फोन आला की भाऊ तुम्हाला उद्घाटनाला यायला लागतंय. मी म्हणलं रस्त्याचं काम चालू होतंय तर उद्घाटन यायला काय करायला काय प्रॉब्लेम नाही आहे. तर आपण सर्वजण या ठिकाणी आलात, हे रस्त्याचं काम चांगल्या क्वालिटीचं आपण करून घेऊ आणि लोणी आणि भोसरे दोन्ही गावं जोडूया आणि गावातल्या लोकांची मनं पण जोडूया. या निमित्तानं मी एवढं बोलतो. आणि गावात जी काही कामं राहिली असतील ती सर्वांनीच, म्हणजे कोणाला अजून काही सुचवायचं असेल ते सुचवून भाऊंच्या माध्यमातून ह्या 5 वर्षात आपण पूर्ण कामं करूया असा एक संकल्प करून मी या ठिकाणी थांबतो आणि सर्वांचं आभार मानतो.
उपस्थित मान्यवर अंकुश गोरे सर यांचा सत्कार पत्रकार वैदंडे सर आणि धनाजी कीर्तिकर यांनी या ठिकाणी शाल आणि श्रीफळ देऊन करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.